मित्रांनो, जो बाप असतो ना, बाप, आपल्या बापाची मेहनत दिसते, बापाचं कष्ट दिसतं, पण त्या बापाला खरा खरी सपोर्ट करणारी कोण असते? ती आई असते. पण त्या आईचं नाव कोणी म्हणजे जास्त घेतलं जात नाही. अशीच एक आई आहे, त्या आईचं नाव आहे रमाई. तर त्या रमाईवरच एक कविता आहे. तर मी मग तर अं, मित्रांनो, अशी होती ती रमाई मनानं मोठी, अशी होती ती रमाई मनानं मोठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी. स्वतः उपाशी राहून, स्वतः उपाशी राहून गरिबाच्या लेकराला खायला द्यायची वाटी वाटी. स्वतः उपाशी राहून गरिबाच्या लेकराला खायला द्यायची वाटी वाटी. आणि तिने कधीच कुठल्याच भीमापुढे ठेवल्या नव्हत्या आटी. तिने कधीच कुठल्याच भीमापुढे ठेवल्या नव्हत्या आटी, पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी, अशी ती रमाई होती मनानं मोठी. ती खंबीरपणे ती खंबीरपणे उभी होती भीमाच्या पाठी, ती खंबीरपणे उभी होते भीमाच्या पाठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी. नो बाबासाहेब कधीच लढले नाही खुर्चीसाठी, बाबासाहेब कधीच लढले नाही खुर्चीसाठी, आणि रमाई कधीच जगली नाही स्वतःसाठी, आणि ती रमाई कधीच जगली नाही स्वतःसाठी. गौऱ्या थापून, गौऱ्या थापून बाजारात विकल्या उपाशी पोटी, गौऱ्या थापून बाजारात विकल्या उपाशी पोटी, आणि गरीबाच्या लेकराला खायला द्यायची वाटी वाटी, आणि गरीबाच्या लेकराला खायला द्यायची वाटी वाटी. आणि तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी, आणि तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी, अशी ती रमाई होती मनानं मोठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी. जशी आई जगते, जशी आई जगते मेहनत करते लेकरासाठी, जशी आई जगते मेहनत करते लेकरासाठी, आणि त्या लेकराला लागते नोकरी मोठी, आणि त्या लेकराला लागते नोकरी मोठी. त्या आईसाठी नाही, त्या लेकरासाठी शुभेच्छा शुभेच्छा येतात कोटी कोटी. त्या आईसाठी नाही, पण त्या लेकरासाठी शुभेच्छा येतात कोटी कोटी, पण खऱ्या शुभेच्छा आल्या पाहिजे त्या आईसाठी.
पण खऱ्या शुभेच्छा आल्या पाहिजे त्या आईसाठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी. पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी. पण तिच्याच लुगड्याला होत्या सतरा सतरा गाठी.